कर्जत तालुक्यातील नेरळ जवळील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत विकास कामांचा झंझावात सुरू असल्याचं दिसतंय. कोल्हारे ग्रामपंचायतीच्या सरपंच महेश विरले यांनी रविवारी बोपेले गाव हद्दीतील भवानी माता मंदिर परिसरातील वसंत निर्वाणा ते प्रभात बिल्डिंगकडे जाणाऱ्या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. मागील काही महिन्यांपूर्वी या भागातील रहिवाशांनी कोल्हारे ग्रामपंचायतीकडे रस्त्याची मागणी केली होती. सरपंच महेश विरले यांच्या प्रयत्नाने अखेर या रस्त्याला नेरळ संकुल विकास प्राधिकरण विभागाकडून पंचवीस लक्ष रुपये निधी मंजूर झाला असून महेश विरले व स्थानिक ग्रामस्थांच्या हस्ते रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच महेश विरले, सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले, सर्व सदस्य व स्थानिक रहिवासी उपस्थित होते. लवकरच हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट होणार असल्याने रहिवाशांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
बारा वर्ष झालेले आहे, इथे काहीच नव्हतं, पण आज पाच वर्ष झाले सगळं काही आहे ना. आमच्या बिल्डिंगले खूप साथ दिला त्यानं, हं? पुऱ्या बिल्डिंगवालेले साथ देते आणि ते म्हणजे आमची लाईट गेली होती, त्यानं केबलसुद्धा टाकून दिला आहे आम्हाला. हं? देवीसाठी सुद्धा साथ दिलेला आहे. पूर्ण इकडे काहीच नव्हतं, पाण्यातून चाला लागे आम्हाला, गवत होतं सगळं. हं? पूर्ण त्यानं साथ दिला आहे, आम्ही त्याच्या मागे आहे.
सरपंच महेश विरले हे त्यांच्या कामातून नेहमीच चर्चेत आले आहेत. त्यांची पत्नी ज्योत्स्ना विरले देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून समाजकार्य करताना दिसत आहेत. कर्जत लाईव्हसाठी सतीश पाटील, कळंब.